राज्यात तूर डाळ तसेच इतर डाळींच्या किमतींमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सदरची डाळ ही सर्वसामान्य नागरिकांना न परवडणारी बनली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने डाळीची साठेबाजी रोखण्यासाठी तपासणी मोहीम राबवण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्देशानुसार अकोला जिल्हा पुरवठा विभागाने तूर डाळ तसेच इतर डाळींची साठवणूक करणाऱ्यांची तपासणी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत उपलब्ध डाळीच्या साठ्याची माहिती, कागदपत्रांची तपासणी, स्टॉक रजिस्टर इत्यादींची तपासणी करण्यात येत आहे. राज्य शासनाने डाळीच्या साठेबाजीवर निर्बंध लादले आहेत. या निर्बंधानुसार घाऊक व्यापाऱ्यांसाठी प्रत्येक डाळीसाठी 200 मेट्रिक टन, किरकोळ व्यापाऱ्यांसाठी प्रत्येक डाळीसाठी 5 मेट्रिक टन, बिग चेन रिटेलर्ससाठी प्रत्येक डाळीच्या आउटलेटसाठी 5 मेट्रिक टन व डेपोसाठी 200 मेट्रिक टन तसेच मिलर्स व इम्पोर्टर्ससाठी डाळीच्या साठवणुकीचे निर्देश देण्यात आले आहे. डाळीच्या किमतींमध्ये वाढ ही नागरिकांसाठी चिंतेचा विषय आहे. साठेबाजीमुळे किमतींमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्य शासनाने डाळीची साठेबाजी रोखण्यासाठी तपासणी मोहीम राबवणे हे योग्य पाऊल आहे. जर तुम्हाला डाळीच्या साठेबाजीची माहिती असेल तर तुम्ही ती तात्काळ जिल्हा पुरवठा विभागाला कळवावी. या तपासणी मोहिमेमुळे डाळीच्या किमतींमध्ये नियंत्रण येण्याची आणि नागरिकांना दिलासा मिळण्याची आशा आहे.
महाराष्ट्र शासनाने दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी एका पत्राद्वारे राज्यभरामधील डाळवर्गीय पिकांची डाळी स्पेशली तूर आणि उडीद डाळीच्या साठा मर्यादाच्या तपासणीच्या अनुषंगाने सर्व जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी महोदय व जिल्हा पुरवठा अधिकारी यांना जिल्ह्यातील सर्व डाळ मिलर, व्यापारी, स्टॉकिस्ट या सर्वांच्या तपासण्या करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने अकोला जिल्ह्यामध्ये आपल्या इथे तपासण्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये नोंदणीकृत मिलर, स्टॉकिस्ट आणि व्यापारी यांची संख्या 370 असून त्यातील बहुतांश संख्या ह्या अकोला शहर व आसपास आहेत. त्याच्या तपासणीची मोहीम मोठ्या प्रमाणावरती आपल्या जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे. सगळ्या ठिकाणी पुरवठा विभागाची पथकं त्याच्या तपासणी करत आहेत. मी याद्वारे सर्वसामान्य जनतेला आणि डाळवर्गीय पिकांच्या व्यापार करणाऱ्या व्यापारी बंधूंनाही असे आवाहन करतो की शासनाने ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा कोणीही डाळींच्या साठा करू नये, जेणेकरून कोणी अवैध जर साठा केला तर त्यामुळे या पिकांच्या या डाळींच्या किमती वाढ होण्याची शक्यता आहे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना त्याचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शासनाच्या वतीने सर्व या प्रतिष्ठानांची चौकशी चालू आहे. या चौकशीमध्ये जे काही चौकशी अंती निदर्शनास येतील गोष्टी त्या आम्ही शासनाला कळवू, परंतु कोणीही अवैध साठा करू नये अशा पद्धतीने मी आपणा सर्वांना आवाहन करतो.